नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका सन दोन हजार चोवीस पंचवीसची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी वार्षिक परीक्षा म्हणून उपयोगी ठरणारी आहे आणि यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर शासनाचे पॅटचे पेपरही आपल्याला हवे असतील तर त्याचे लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही पेपर एकदा अवश्य पहा आणि व्यवस्थित सराव करा. इयत्ता पाचवी विषय मराठी वार्षिक परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस नुकताच झालेला हा पेपर आहे आणि त्याची ही प्रश्नपत्रिका आपल्यासाठी उपलब्ध करून दिली जात आहे. एकूण चाळीस गुणांचा आपला हा पेपर आहे आणि हा पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला दोन तासाची वेळही दिली जाईल. बघा, पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. चार गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी चार रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. पहिली, अति तिथं माती. दोन, सगळा खजिना रिकामा करा पण शेतकऱ्यांना जगवा. तीन, माणूस निसर्गातला एक क्षुल्लक जीव. चार, जमिनीतून पाण्याचा उपसा अफाट वाढलाय. या सर्व गाळलेल्या जागा किंवा सर्वच प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीमध्ये व्यवस्थित लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला पेपरच्या दिवशी व्यवस्थित अभ्यास करून जाता येईल आणि जास्तीत जास्त मार्क्स आपल्याला मिळू शकतील. ब भाग बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? उत्तर, प्रत्येकाने गाण्यातच बोलले पाहिजे अशी आज्ञा संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने केली. दोन, कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा का पडू लागल्या? उत्तर, पावसाळा कोरडा गेल्यामुळे कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा पडू लागल्या. तीन, पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते? उत्तर, पिके कापणीच्या वेळी शेत पिवळे धमक दिसते. चार, अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात कोण प्रसिद्ध होता? उत्तर, अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात आमशा डोहल्या प्रसिद्ध होता. या पद्धतीने आपण एका वाक्यात कंप्लीट करायची आहेत. क भाग बघा, कोण कोणाला म्हणाले ते सांगा.
दोन गुणांसाठी. एक, चांगली शिकली तर कुठंतरी नोकरी करील. उत्तर, असे अशोकदादा बाबांना म्हणाला. दोन, कशी काय हाय राज्याची हाल हवाल, असे चक्रमादित्य महाराज प्रधानजीला म्हणाले. या पद्धतीने आपण कोण कोणास म्हणाले ते लिहायचे. पुढचा प्रश्न दुसरा, अ दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, ढोल कसा तयार करतात? चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. दोन प्रश्न आपल्याला यात विचारलेले आहेत. बघा, ढोल कसं तयार करतात त्याचं उत्तर या ठिकाणी दिलेले आहे. आपण ते वाचा आणि व्यवस्थित वहीत लिहा. त्यानंतर दुसरा प्रश्न, जमिनीला पाण्याची बँक असे का म्हटले आहे? बघा, याचं सुद्धा उत्तर या ठिकाणी दिलेले आहे. आपण ते काळजीपूर्वक वाचा. आपल्याला घाई होत असेल तर व्हिडिओला थांबवा आणि लिहून घ्या आणि मग पुढं जा. प्रत्येक प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा. हेच प्रश्न आपल्याला परीक्षेला येणार आहेत. ब भाग बघा, कवितेच्या ओळी पूर्ण करा तीन गुणांसाठी. एक, शेत पिव्ये धमक, आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत, ये ठेवा पाजवणी. कवितेचं कडवं पूर्ण करायचं आहे आपल्याला. कापणी या पा कवितेचं. प्रश्न तिसरा बघा, अ भाग, पाच वस्तूंची नावे दिली आहेत, त्यांच्यासाठी विशेषण लिहा. बघा, आता विशेषण या पद्धतीने लिहायची आहेत. आवडते पुस्तक, हिरवे झाड, निळे आभाळ, गोड पेढा, चवदार भाजी. या पद्धतीने जर आपण लिहिलं विशेषण तर आपल्याला चारपैकी चार गुण नक्की मिळतील. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा तीन गुणांसाठी. एक, भू जमीन भूमी, रस्ता मार्ग, पाखरू पक्षी. क भाग, विरुद्धार्थी शब्द लिहा. सुंदर कुरूप, मान अपमान, ओला कोरडा. या पद्धतीने लिहायचे. प्रश्न चौथा, अधोरेखित क्रियापद अधोरेखित करा. समीरने पुरणपोळी खाल्ली. क्रियापद ओळखायचे आपल्याला, ते आहे खाल्ली. मुलांनी टाळ्या ओळखा, टाळ्या वाजवल्या. क्रियापद आहे वाजवल्या.
त्यानंतर खालील शब्दांचे वचन बदला. विळा विळे, गोफन गोफणे, एक वचन अनेक वचन करायचे. समूहदर्शक शब्द लिहा. माणसांचा जमाव, सैन्याची तुकडी. प्रश्न पाचवा बघा. वर्गातल्या स्वच्छतेसाठी दोन घोषवाक्य तयार करा. बघा या ठिकाणी चार पाच घोषवाक्य मी दिली आहेत, आपल्याला जी वाटतील ती लिहा. वर्गात कचरा करू नये, येथे कचरा टाका, वर्ग स्वच्छ ठेवा, आमची शाळा स्वच्छ शाळा, स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. या पद्धतीच्या घोषवाक्य आपण लिहायची आहेत. त्यानंतर शेवटचा प्रश्न, कोणत्याही एका विषयावर आधारित निबंध लेखन करा. बघा या ठिकाणी पाच गुणांसाठी तुम्हाला तीन निबंध दिलेले आहेत. तिघांपैकी कोणताही एक निबंध तुम्हाला लिहायचा आहे. पहिला निबंध आहे वाचन एक चांगला छंद. आपण तो निबंध पाहू. हा बघा निबंध, वाचन एक चांगला छंद. काही मुद्दे दिलेले आहेत, आपल्याला ते मुद्दे लिहायची गरज नाही. वाचाल तर वाचाल असा मोलाचा संदेश हे जे काही दिलेलं आहे तिथून तुम्ही निबंध सुरू करायचा आहे आणि तो जीवन सुखी होतेपर्यंत लिहायचे. आपल्याला पाच गुण हे या निबंधाला नक्की मिळतील. किंवा लहान निबंध आहे झाडे बोलू लागली तेव्हा. बघा हाही निबंध तुम्ही लिहू शकतात. आपल्याला जो आवडेल तो निबंध लिहा. इथून स्टार्ट करायचा आहे तो झाडे बोलू लागली तर मी पहिल्यांदाच मामाच्या गावी गेलो, तिथून तरच तुम्ही जगाल इथपर्यंत. दुसरा निबंध विचारलाय संगणक आपला मित्र. बघा तोही निबंध तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकतात. तिघांपैकी कोणताही एक निबंध लिहा, आपल्याला गुण हे नक्की मिळतील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची मराठी विषयाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. चालू शैक्षणिक वर्षाच्या या प्रश्नपत्रिका आहेत. इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.